प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडतील अशा रोजच्या वापरात येणाऱ्या किचन टिप्स. टिप्स नंबर 1, तळलेले पदार्थ तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेवू नका. यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरा. टिप्स नंबर 2, पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. टिप्स नंबर 3, तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई जिरे टाका. पदार्थ कुरकुरीत आणि चविष्ट होण्यासाठी ते रंग बदलेपर्यंत नीट तळणं गरजेचं आहे. टिप्स नंबर 4, भजी करताना बॅटरमध्ये थोडं गरम तेलाचे मोहन आणि बेकिंग सोडा मिसळा. टिप्स नंबर 5, वाटणासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळू नका, भाजून घ्या. टिप्स नंबर 6, तळणाचे तेल पुन्हा पुन्हा वापरू नका, ते आरोग्यासाठी चांगले नाही. टिप्स नंबर 7, पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ मिसळा, पुऱ्या कुरकुरीत क्रिस्पी होतील. टिप्स नंबर 8, भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडं कॉर्नफ्लॉवर मिक्स करा, भजी कुरकुरीत होतील. टिप्स नंबर 9, तळणाचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका. टिप्स नंबर 10, अनारसं तेलात तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसं थापा, छान जाळी येईल. टिप्स नंबर 11, कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर 15 मिनिटे आधी कांदा सोलून त्याचे 2 तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा, डोळे चुरचुरणार नाही. भाज्या आणि फळे सोलण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या स्वच्छ कापडाने पुसून घ्या. टिप्स नंबर 13, भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी यामुळे त्यातील पौष्टिक घटक कमी होतात.
टिप्स नंबर 14, बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये म्हणून यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका. वांगे आणि बटाटे काळे पडणार नाही. टिप्स नंबर 15, सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, त्यामुळे ते जास्त फ्रेश राहील. टिप्स नंबर 16, कोथिंबीर जास्त काळ टिकविण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा. टिप्स नंबर 17, गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजवून ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. टिप्स नंबर 18, लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. टिप्स नंबर 19, सुकामेवा कापताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्या, त्यानंतर कापा, व्यवस्थित कापला जाईल. टिप्स नंबर 20, टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ आणि आतील बिया बाजूला करा, भाजीला कडवटपणा येणार नाही. टिप नंबर 21, भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. टिप्स नंबर 22, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्ये पाण्यात भिजत घाला. टिप्स नंबर 23, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी डाळ पाण्यात भिजवून ठेवा, डाळ चांगली व्यवस्थित शिजते. टिप्स नंबर 24, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात गरम पाणी करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरले तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो.
टिप्स नंबर 25, भाजीसाठी लागणारे वाटण आठवडाभरासाठी अथवा 2-3 दिवसांसाठी तयार करून ठेवा. स्वयंपाक करताना धावपळ होणार नाही. टिप्स नंबर 26, लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. टिप्स नंबर 27, शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते. टिप्स नंबर 28, खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. टिप्स नंबर 29, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर तुम्ही करू शकता. टिप्स नंबर 30, गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्याचा टेक्स्चर छान येईल, पदार्थाला गोडी देखील छान येते. टिप्स नंबर 31, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. टिप्स नंबर 32, फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणं सोपं जाईल. टिप्स नंबर 33, एखादा पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी 15 मिनिटे पाण्यात भिजत ठेवा, खसखस व्यवस्थित वाटली जाईल. टिप्स नंबर 34, भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका, भात मोकळा आणि पांढरा शुभ्र होईल. टिप नंबर 35, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी तिळाची पेस्ट वापरा, करी घट्ट होईल. वरील सर्व टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.